मी लय फाटका माणूस आहे. दगड मातीच्या घरामध्ये मी लहानाचा मोठा झालो. माझे आई वडील वारकरी, पोट भरत एवढी जमीन नव्हती, पण लढाई लढलो प्रस्थापितांच्या विरोधामध्ये, लढाई लढलो वाड्याच्या विरोधामध्ये, गाव गाडा विरुद्ध वाडा. अरे हा इतिहास या महाराष्ट्राला कुणी दिला? हा इतिहास खऱ्या अर्थानं रयतेचा राजा, रयतेचा राजा ज्याला आम्ही म्हणतो राजमान्य राजश्री श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी या महाराष्ट्राला रयतेला लढण्याचा इतिहास दिला आणि तो इतिहास घेऊन बावनकुळे साहेब आम्ही लढलो. मला माहित नव्हतं मी आमदार होईल, मी मंत्री होईल, नव्हतं माहित. दोन दोन महिना, चार चार महिना महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यामध्ये शेतकऱ्याला आम्ही उभा केलं लढायला, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये उभा केला. बावनकुळे साहेब, मला माझ्या आयुष्यामध्ये दरबारातलं राजकारण करता आलं नाही. मला माझ्या आयुष्यामध्ये जी जी करता आलं नाही, कारण आम्ही कधी दरबारात गेलो नाही. आमचं एक स्वप्न होतं की जे गावगाड्याला लुटत आहे त्यांना मातीत काढायचं, हे खऱ्या अर्थानं आमचं स्वप्न होतं. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये कारखानदारांच्या विरोधामध्ये आम्ही लढाई उभा केली. पत्रकार मित्र माझे सगळे साक्षीला. माझ्यावर हल्ला झाला, कुणी केला हल्ला, कोण होते ते? राष्ट्रवादी काँग्रेसवाले होते. मरणाच्या दाढात मागावं आणि बावनकुळे साहेब काय माणसं करतात, सदाभाऊ जयंत पाटलावर गेला. अरे मला मारलं त्याच्या माणसाने. हे बावनकुळे साहेब कोण सांगते? जे जयंत पाटलाकडे दहा वीस वर्ष राहून आले की ती म्हणती तिथे तिकडे गेला. अरे मी मी काय, माझ्या बापानं काँग्रेस राष्ट्रवादीला मतदान केलं नाही, मी सुद्धा केलं नाही, माझ्या लेकरांनी केलं नाही आणि आयुष्यामध्ये आम्ही करणार नाही. कारण आम्ही वाडं उद्ध्वस्त करायला निघालूया, गावगाडा उभा करायला निघालूया. अरे सत्ता मिळो अगर न मिळो, अरे पदासाठी कधी काम नाही केलं. कारण आज बावनकुळे साहेब लोक म्हणतात सगळ्या पक्षातली मोठ मोठ गडी भाजप घ्यायला लागलं. या बावनकुळे साहेब खरंच चांगलं काम चाललंय. जेवढं गडी तेवढा आत घ्या, कारण या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस नावाचं वादळ असं तयार झालं. त्या वादळानं सगळे वाडे आता ढासळायला लागलेले आहेत, बुरुज ढासळायला लागलेले आहेत आणि वाड्यातलं गडी आता पळत सुटलेले आहेत, पळत सुटलेले आहेत. जे स्वप्न आम्ही पाहिलं तर ते स्वप्न आज सत्यामध्ये उतरत आहे, ते स्वप्न आज सत्यामध्ये उतरत आहे. शरद पवारांना चिन्ह सुद्धा चांगलं मिळालं, तुतारी. तुतारी दोन वेळा वाजवली जाते. एक लक्ष्मीच्या पावलानं नवरी यायला लागली आणि नवऱ्याला हळद लागली की तुतारी वाजली आणि दुसरं पाऊल स्मशानभूमीकडे जाताना तुतारी वाजली. हे शेवटची घटना आहे, मी तुम्हाला सांगतो.
खासदार धैर्यशील माने भाग्यवान आहेत. वळवाच्या पावसाप्रमाणे धैर्यशील माने आले आणि मी मशागत केलेल्या शेतातील पीक घेऊन गेले, मी मात्र बांधावरच बसलो, अशी खोचक प्रतिक्रिया सदाभाऊ खोत यांनी दिली. सदाभाऊ खोत यांनी hatkanagale लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांची फिरकी घेत मनातील खासदारकीची खंत बोलून दाखवली. मला पण आता खासदार होऊन दिल्लीत जावं वाटतं. खासदार माने, आपण पैरा करूया का? माझा पैरा आता फेडा तुम्ही. मी खासदार झालो तर मी तुमची खांद्यावर घेऊन मिरवणूक काढतो, असंही ते म्हणाले. पाहूया सदाभाऊ खोत नेमकं काय म्हणाले.
आता तुम्हाला तुतारी वाजवीत जायचं आहे, कारण हे बाप तुमचं आहे. आज केंद्र सरकारनं आणि परिणाम इथं धैर्यशील दादा आहे. दादा, एक गाव सांगा सदाभाऊन पैसे दिलेले नाहीत. बारक्या बारक्या वाडीला सुद्धा दोन कोटी तीन कोटी रुपये दिलं. दादा, तुम्ही भाग्यवान आहे. रान पेरलं म्या, नांगरलं म्या, कणसबी आली, दान टपूर आलं. तुम्ही वाळवाच्या पावसागत आला आणि अख्खी रान उडून कणस घेऊन गेला. मी बांधावर बसलो या. आता दादाचा पैरा फिरूया. आता माझ्या इकडं जरा दाणं येऊ दे की मला बी वाटतंय खासदार व्हावा जरा, दिल्लीत कसं आहे मी बघतो. तुम्ही जरा इथं थांबताय का? नाही, दादा बी माझा सहकारी आहे.
पण दादा, मला बी वाटतंय जरा दिल्लीत जावावं, त्या गड्यांचं तिथं मांडावं. तुम्ही जर सहकार्य करायचं ठरलं तर आपण दोघं पहिलं करूया, एकमेकाचा पहिला फिडूया. आणि दादा, मी खासदार झालो की खांद्यावर घेऊन मिरवणूक मी तुमची काढतो. पण बावनकुळे साहेब, तुम्ही कुणाला ती उमेदवारी द्या, जे महायुतीमध्ये उमेदवार देईल त्या उमेदवाराच्या पाठीमागे राहण्याचं काम रयत क्रांती संघटना करेल. कारण शेतकरी दान देतो सुखानं, पण दिलेलं दान कुणाच्या झोळीतनं शांताराम घेत नसतो. त्याला दान द्यायचं माहित आहे. पण माझी बावनकुळे साहेब, लोकसभेची तयारी मी केली, जागा शिवसेनेला गेली. मला काय केलं, प्रचार प्रमुख म्हणजे hatkanagaleचा प्रचार प्रमुख तू. म्हणलं बाबा मी. पुन्हा चंद्रकांत दादा म्हणले कशाला वर जाता या, तुम्हाला कॅबिनेट करायचं. मी बी कार्यकर्त्यांना म्हणलं आपण कॅबिनेट होऊयात. सरकार आपलं आलं, शिवसेना उद्धव साहेब पळाले, उद्धव साहेब पळाले तसं बावनकुळे साहेब मी बोजा भरला गावाकडे आलो. मग मला चंद्रकांत दादा म्हणायचे सदाभाऊ आमदार फिक्स. मी बी तटून वाढायला लागलो. गोपीचंद पडळकर सुट्टीला सभागृहात जीव तोडून मी वरडायचा का, रान नांगरायचा आहे. आणि चंद्रकांत दादांनी मला आमची ह्याला कांद्याची परिषद येवल्याला, पडळकर दादांचा फोन, अर्ज बरोबर भरलाय का, काही चुकलं बिकलं तर बघा. मला रासारी झोप नाही, अर्ज बरोबर आहे का नाही, बरोबर आहे का. मी वाचून वाचून माझ्या पाठ झाला. सकाळी दादांच्याकडे गेलो, दादा कसं, तिने असं हळूच कानात सांगितलं, तुम्हाला सांगायचं नाही, तुमचं फिक्स झालंय. मला बी कार्यकर्ते फोन लावायचे, भाव कसं होईल जरा थांबा, होईल जरा थांबा. आणि सकाळी टीव्हीला नाव बघतोय तर दुसरीच आली. परत दादाकडे गेलो, म्हणलं दादा कसं वर्ग झालं.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.